नमस्कार, भाग्य दिले तू मला मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज आणि कावेरी किचनमध्ये असतात. राज ऑफिसला निघालेला असतो तेव्हा बच्चू मामा विचारतो, माझी एक मैत्रीण येणार आहे, ती घरी आली तर चालेल का? तेव्हा कावेरी आणि राज दोघंही बच्चू मामाची चेष्टा करू लागतात. म्हणतात की मैत्रीणच आहे ना? राज तर चांगलीच किल्ली उडवत असतो. तेव्हा बच्चू मामा म्हणतो, हो मैत्रीणच आहे. त्यावेळेस बच्चू मामाला आता राज कावेरी म्हणतात, ठीक आहे येऊ दे, मैत्रीणच आहे ना, त्यात काय एवढं. आणि कावेरी मात्र बच्चू मामाकडे पाहत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे बच्चू मामा कावेरीला विचारतो की ताई कुठं आहे? तेव्हा कावेरी म्हणते, आई ना बाहेर गेली आहे तिच्या मैत्रिणींना भेटायला. मग बच्चू मामा म्हणतो, बरं झालं, मग आता बोलवू का तिला आतमध्ये? तेव्हा कावेरी म्हणते, हां हां बोलवा. आणि मग बच्चू मामा त्याच्या मैत्रिणीला आतमध्ये बोलवत आहे. आणि बच्चू मामाची मैत्रीण जेव्हा येते तेव्हा कावेरी धक्का बसल्यासारखी पाहतच राहते. शॉर्टमध्ये त्याची मैत्रीण येत आहे. शॉर्ट ड्रेस घातलेला अगदी फॅन्सी अशी बच्चू मामाची मैत्रीण पाहून कावेरी म्हणते, काय? कावेरी अगदी तिला पायाच्या नखापासून पाहत असते आणि जेव्हा तिचा चेहरा पाहते तेव्हा कावेरीला धक्का बसतो, कारण इतकी मॉडर्न अशी बच्चू मामाची मैत्रीण घरी आलेली असते आणि कावेरी पाहतच राहते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.